और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
आपण जेव्हा ज्येष्ठांचा आदर करतो, सन्मान करतो, तेव्हा आपला समाज हा संस्कारी होतो, समृद्ध होतो आणि टिकून राहतो, असं मत समाजसेविका कावेरी देसाई यांनी व्यक्त केलंय. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने पॅनल क्रमांक पाच कडून शिवसेना शाखा प्रमुख विजय गांगण, समाजसेवक कल्पेश देसाई, कावेरी देसाई यांच्या वतीने प्रभागातील ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार तसेच आरोग्य किट वाटप कार्यक्रमाचं आयोजन बिर्ला कॉलेज विभागीय शाखा सह्याद्रीनगर येथे करण्यात आलं होतं. यावेळी कावेरी देसाई बोलत होत्या. छत्रपती शिवाजी महाराज व शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. उपस्थित पाहुणे यांचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर पॅनल क्रमांक पाच मधील ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान करून यावेळी आरोग्य किटाचं वाटप करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाला जिल्हा प्रमुख ॲडव्होकेट अल्पेश भोईर, समाजसेवक किशोर देसाई, शिवसेना जिल्हा संघटक रेखा कंटे, विधानसभा संघटक राजलक्ष्मी अंगारखे, शहर प्रमुख बाळा परब, उपशहर प्रमुख विश्वनाथ जाधव, उपजिल्हा संघटक सुनीता लेकावले, शहर संघटक मिनल कांबळे, विवेक विचारे, प्रभाकर सुर्वे, संजय गावडे, प्रथमेश पुण्यार्थी, विठोबा गावडे, प्रशांत पवार, सुवर्णा पवार, अनंता घाडगे, प्रमोद राठे, मनसेचे कौस्तुभ देसाई यांच्यासह परिसरातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. ज्येष्ठ नागरिक हे समाजाचा महत्त्वाचा घटक आहेत. ते आधारस्तंभ आहेत. त्यांच्याकडून बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात. वेगवान आयुष्यात ज्येष्ठांना वेळ द्यायला मिळत नाही, त्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. ज्येष्ठांनी आयुष्यभर केलेल्या कार्याची दखल आताच्या पिढीकडून घेतली जाईल. जेव्हा आपण जेव्हा ज्येष्ठांचा आदर करतो, सन्मान करतो, तेव्हा आपला समाज हा संस्कारी होतो, समृद्ध होतो आणि टिकून राहतो, असं कावेरी देसाई यांनी सांगितलंय.
अ, आजचा जो कार्यक्रम आहे त्याचा जो विषय आहे अ, ज्येष्ठ नागरिकांचा सन्मान, हा अ, कार्यक्रम अ, खरं तर हा आगामी निवडणुका आणि ह्या अ, कार्यक्रमाचा काही अ, खास संबंध नाही आहे. ज्येष्ठ नागरिक हे जे आपले आहेत ते आपल्या समाजाचा फार महत्त्वाचा घटक आहेत. ते अ, आपले आधारस्तंभ आहेत आणि अ, आपल्याला बऱ्याच गोष्टी त्यांच्याकडनं शिकायला मिळतात. अ, त्यांनी जे जे गेले, त्यांच्या आयुष्यातले जे कष्ट आहेत, अ, त्यांचे जे अनुभव आहेत, त्यातून आपल्याला बऱ्याच गोष्टी शिकायला मिळतात आणि अ, त्यासाठी कसं होतं, अ, या वेगवान आयुष्यामध्ये अ, कुठेतरी आपण तितकासा वेळ त्यांना देऊ शकत नाहीये. त्यासाठी या जे कार्यक्रमचे या कार्यक्रमाचे नियोजन केलेले आहे सर्व, की अ, जेणेकरून त्यांनी आयुष्यभर केलेल्या कर्तव्याची दखल आपल्यासारख्या आपल्या पिढीकडनं घेतली जाईल आणि आपण ज्यावेळेला आपल्या ज्येष्ठांचा आदर करतो, सन्मान करतो, त्यावेळेला आपला समाज हा संस्कारी होतो, समृद्ध होतो आणि तो टिकून राहतो. नागरिकांचा एक अ, सत्कार अ, सोहळा होता. त्यांना आम्ही अ, छोटेसे मेडिकल किट वाटप अ, केलेले आहेत आणि अ, त्यांचा सत्कार केलेला आहे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, कल्याण.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.